श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण सारण भरून bharli karli करणार आहोत. लहान मुलंसुद्धा मागून मागून खातील अशी ही भाजी. ही भाजी आपण डाळ भातासोबत खाऊ शकतो, सुकी भाजी म्हणून करू शकतो किंवा मुलांच्या शाळेच्या टिफिनसाठी, ऑफिसच्या टिफिनसाठी सुद्धा आपण ही भाजी बनवू शकतो. तर इथे मी 8 ते 10 कारली घेतलेली आहे, स्वच्छ धुवून आणि त्यातलं आतील बी काढून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी कापून घेतलेलं आहे आणि त्यातलं बी काढून स्वच्छ धुवून घेतलेली आहे ही कारली. आता ही कारली कापून आणि धुवून घेतलेली, पाणी निथरून घेतलेलं त्याचं. आणि आता आपण इथे मसाला बघूया. तर मसाल्यांमध्ये मी पाव वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, कढीपत्ता 10 ते 15 पाकळ्या, लसूण पाकळ्या घेतलेला आहे 8 ते 10, थोडंसं लिंबू, गूळ, कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचबरोबर 1 चमचा धने, 1 चमचा तीळ आणि अर्धा चमचा बडीशोप घेतलेली आहे आणि चिंचेचा कोळ घेतलेला आहे थोडासा. आता हा मसाला आपण थोडासा साईडला ठेवूया. आणि मी इथे 1 चमचा मीठ आणि हळद घेतलेली आहे, मिक्स करून घेते आणि ते आपल्याला कारल्याला लावून घ्यायची आहे. यामुळे काय होतं की आपली कारली अजिबात कडू होत नाही. आता मी इथे छोटी कारली घेतलेली आहे आणि मोठी कारली जर तुमच्याकडे असेल तर 2 फोडी करून घ्या कारल्याच्या आणि त्याला कट देऊन आणि त्यातलं बी काढून आणि अशा पद्धतीने तुम्ही त्याला मीठ लावू शकता. तशीही कारली छान लागतात खायला. आता इथे ना सर्वच कारली मी भरून घेतलेली, उरलेलं हळद मीठ वरती कारल्यांवरती आपण टाकून देणार आहोत. त्याचबरोबर चिंचेचा कोळ आहे, मी तुम्हाला सांगितलेलं, मी पाण्यात भिजत ठेवलेला. आता तो चिंचेचा कोळ ना, चिंच छान अशी स्मॅश करून घ्यायची पाण्याला आणि असा घट्टसर जो कोळ निघतो ना तो कोळ आपल्याला यात टाकून घ्यायचा. जास्त घट्ट असेल तर तुम्ही याला आतनं लावूसुद्धा शकता. तर अशा पद्धतीने हा चिंचेचा कोळ आपण थोडासा आतमधनं टाकून घेणार आहोत. आणि चिंच जर नसेल तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा थोडासा लावू शकता, अर्धा चमचाभर. पण मग जी चव चिंचेचा कोळ लावल्याने येते ना ती लिंबाच्या रसाने येत नाही. त्यामुळे शक्यतो आता उन्हाळ्यामध्ये बाजारामध्ये चिंच विकायला येतात आणि वर्षभर मीठ लावून जर ठेवल्या तर वर्षभर टिकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही चिंच आणू शकता बाजारातनं आणि वर्षभर स्टोअर करू शकता. तर मी खाली पातेल्यामध्ये पाणी ठेवून घेतलेलं, त्यावरती वाफेवरती चाळणीत मी कारले ठेवून घेतलेले आणि हे आपल्याला 5 मिनिटासाठी वाफेवर होऊन द्यायचे आहे. जास्त पण आपल्याला हे वाफवून घ्यायचे नाही, नाहीतर आपल्याला सारण भरता येत नाही.
अगदी 5 मिनटं मी हे वाफेवर घेणार आहे आणि मधनं 2 मिनटानंतर किंवा 4 मिनटानंतर, आता तुमची कारली जर कोवळी असेल तर लगेच वाफवून होतील, पण थोडीशी जर कोवळी नसतील तर थोडा जास्त वेळ लागेल. त्यामुळे मधनं एखाद्या वेळेस सुरी टाकून बघायचं आणि चेक करून घ्यायचं. 90% आपल्याला ही कारली शिजवून घ्यायची आहे. आता गॅसवरती मी कढई ठेवून घेतलेली, 1 वाटी शेंगदाणे घेतलेले होते. ते शेंगदाणे कढईमध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आणि त्यात छान लालसर होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत कमी गॅसवरतीच आपल्याला एखादा मिनिटभर हे छान लालसर होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. जास्तीचा वेळ लागत नाही, एखादा मिनिटभरात आपल्याला हे छान लालसर होतात, कुरकुरीत होतात. आणि त्यानंतर आपल्याला यात खोबरं टाकून घ्यायचं आहे आणि खोबरंसुद्धा शेंगदाण्यासोबत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हा मसाला ना एवढा कारल्यांसाठी जास्तीचा होणार आहे, पण हा मसाला तुम्ही सुकी चटणी म्हणून खाऊ शकता किंवा भरली भेंडीसाठी, भरली दोडकीसाठी किंवा भरली वांगीसाठी, गिलक्यांसाठी तुम्ही हा मसाला वापरू शकता. त्यामुळे मी जास्तीचाच करून ठेवते आणि फ्रीजच्या बाहेर हा 8 दिवस राहतो, त्यामुळे कोणतीही पटकन सुकी भाजी करता येते, म्हणून मी हा जास्तीचा करून ठेवणार आहे. तर यातनं मी लसूण पण टाकून घेतलेला, ज्या लसूण पाकळ्या सोललेल्या होत्या त्या, आणि त्या पण एखादा मिनिटभर आपल्याला छान इथे परतवून घ्यायच्या आहे. लसूणही छान एखादा मिनिटभर छान परतल्यानंतर तीळ, धने आणि बडीसोप जी होती ना ती टाकून घेतलेली. बडीसोप मी इथे अर्धा चमचा घेतलेली आहे, सुरुवातीला बोलताना थोडीशी चूक झालेली, तर अर्धा चमचा बडीसोप, 1 चमचा धने आणि 1 चमचा तीळ इथे मी घेतलेली आहे. ती पण आता छान भाजून घ्यायची तीळ तडतडेपर्यंत. त्यानंतर 1.5 चमचा मी इथे लाल तिखट घेतलेला आहे, पाव चमचा हळद आणि इथे किचन किंग मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा, हा आवर्जून वापरा, यामुळे ना आपल्या सारणाला चव छान येते. एखादा मिनिटभर परतवून घ्यायचं. अगदी पाव चमचा मी इथे हिंग टाकून घेते. एखादा मिनिटभर छान परतवून घ्यायचं. ह्या स्टेजला मी गॅस बंद करून घेते आणि कोथिंबीर टाकते. कोथिंबीरसुद्धा ना आपल्याला एखादा मिनिटभर परतवून घ्यायची. त्यानंतर गूळ घेतलेला होता इथं मी, तेवढा गूळ पण टाकून घेते आणि इथे लिंबाचा रस आपण ॲड करणार आहोत. त्यामुळे छान अशी सारणाला आंबट, गोड, तिखट छान चव येते आणि आपली कारल्याची भाजी कडूसुद्धा होत नाही किंवा लागतसुद्धा नाही. तर मी गॅस बंद करून दिलेला आहे. सारण थंड होईपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकून याची जाडसर अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे किंवा पावडर करून घ्यायची आहे. अंदाजानुसार मी 1 चमचा इथे मीठ टाकून घेतलेलं. सारण छान थंड झालेलं. आता मी यातनं मिक्सरच्या भांड्यात हे टाकून घेते आणि आपल्याला जास्त बारीक करायचं नाही, हे जाडसरच ठेवायचं आहे आणि पाण्याचा वापर इथे आपल्याला करायचा नाही. बिना पाणी टाकताच आपल्याला याची छान पावडर किंवा भरड म्हणू शकता, भरड करून घ्यायची आहे.
कलर छान आलेला आहे सारणाला आणि आता इथे मी भरडसुद्धा करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी मोकळा सुटसुटीत असा जाडसर हा मसाला आपला तयार झालेला आहे. आता आपण हा भरून घेऊया कारल्यांमध्ये. कारलेसुद्धा आपले छान वाफून झालेले आहे. आता मी हा मसाला ताटात काढून ठेवते आणि तुम्ही बघू शकता मस्त छान मोकळा सुटसुटीत असा हा मसाला आपला झालेला आहे. याने ना भरली वांग्याची भाजीसुद्धा तुम्ही करू शकता, भरली कांद्याची, दोडक्याची, भेंडीची, गिलक्याची कोणतीही भरली भाजी किंवा सुक्या भाजीमध्ये सुद्धा तुम्ही हा एक चमचा भाजी शिजल्यानंतर टाकू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता कारले आपले शिजलेले आहेत. जास्तीचे पण शिजवायचे नाही, नाहीतर आपल्याला सारण भरता येत नाही. मी सुरुवातीलाच सांगितलेलं होतं. छान हळद आणि मिठाने ना छान रंगसुद्धा आपल्या कारल्यांना आलेला आहे. आता बसेल ना तेवढा व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आहे आणि आपलं हे सारण जे आहे ना ते भरून घ्यायचं आहे. बघा तुम्ही छान अगदी छान भरल्या जातं हे सारण, कारण की आपले जे कारले आहेत ना ते जास्त पण शिजलेले नाही. जास्त शिजले ना तर अजिबात त्याला आपल्याला व्यवस्थित धरता येत नाही आणि सारण भरता येत नाही. त्यामुळे 90 ते 80% आपल्याला हे कारले शिजवून म्हणजे वाफवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने ना मी सर्व कारल्यांमध्ये ना हा मसाला म्हणजे सारण भरून घेते. अशा पद्धतीने ना सर्व कारले आपले इथे छान सारण भरून तयार झालेले आहेत. आणि अगदी थोडासा म्हणजे 2 चमचे इथे मी मसाला ठेवलेला आहे, तो आपल्याला भाजी झाल्यानंतर लागणार आहे. आणि शिल्लक मसाला एवढा आहे तो मसाला आपण सुक्या भाजीसाठी किंवा भरलेली कोणतीही भाजी असो, भेंडी, वांगी, दोडका, गिलके कोणत्याही भाजीसाठी वापरू शकतो. आता ज्या कढईमध्ये मसाला भाजलेला होता ना त्याच कढईमध्ये मी 1 चमचा तेल टाकून दिलेलं, कढीपत्ता टाकलेला. तुम्ही लसूणसुद्धा इथे ठेचून टाकू शकता, याने सुद्धा चव छान येते. माझ्या लक्षात नाही राहिलं. तर इथे ना कारली ठेवून घ्यायची आणि तेलावरतीच ना छान आपल्याला ही कारली परतवून घ्यायची आहे. तर आजची भरली कारल्याची भाजी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करत जा, व्हिडिओ आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करत जा आणि ही अशा पद्धतीने अशा प्रकारे भरली कारल्याची भाजी एकदा नक्की करून बघा. तुमच्याही मुलांना 100% गॅरंटी देऊन सांगते की नक्कीच आवडेल. चवीला अगदी छान होते आणि मुलंही आवडीने खातात. त्याचबरोबर सुकी भाजी म्हणून डाळ भातासोबतही आपण अशी भाजी करून खाऊ शकतो आणि मसालासुद्धा आपण असा आठवडाभर तयार करू शकतो. फ्रीजशिवायसुद्धा म्हणजे फ्रीजच्या बाहेरसुद्धा हा मसाला 8 दिवस आरामात टिकतो. तर अशा पद्धतीने ना मी कारले छान तेलावरतीच छान फ्राय करून घेतलेले. अगदी हलक्या हाताने याची जागा बदलवून घ्यायची आहे, म्हणजे फिरवून घ्यायची आहे आणि सर्व साईडने हे छान आपल्याला परतवून घ्यायचे आहे. एखादा मिनिट फक्त मी झाकण ठेवते, म्हणजे वाफेवरती सुद्धा छान असे आपली कारले छान शिजल्या जातात आणि चवीला छान लागतात.
तर तुम्ही बघू शकता छान कलर आलेला आहे कारल्याचा. सर्व बाजूने मी छान पलटवून पलटवून अगदी हलक्या हाताने हे कारले फ्राय करून घेतलेले तेलावरतीच आणि छान आपली ही कारल्याची भाजी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने नक्की एकदा कारल्याची भाजी तयार करून बघा. झाकण ठेवल्यामुळे ना आपली कारली जी 10% राहिलेली असतात ना, कच्ची असतात ना, तर ती कारली छान शिजतात. दिसायला जशी ही भाजी छान दिसते ना तशीच ही भाजी खायलासुद्धा खूप छान लागते बरं का. आणि नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने जर बनवली ना तर घरातली सर्व प्रत्येक मेंबर आपल्याला म्हणतील का अशाच पद्धतीने तू कायम कारल्याची भाजी करत जा. आणि तुम्हीसुद्धा ही पद्धत अजिबात विसरणार नाही हेही मी तुम्हाला नक्की आवर्जून सांगते. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.